manisha nischal यांचे एक विशेष म्हणजे पंडित हृदयनाथ मंगेशकर, उषा मंगेशकर, अनुप जलोटा, अनुराधा पौडवाल, वैशाली सामंत अशा नामवंत कलाकारांच्या सोबत जवळजवळ चार हजाराहून अधिक त्यांनी रंगमंचीय कार्यक्रम सादर केलेले आहेत. गंधार आणि मेहक ही त्यांची स्वतःची सांगीतिक संस्था आणि या संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि भारतभर त्यांचे गायनाचे रंगमंचीय कार्यक्रम सुरू असतात. अतिशय मेहनती, अभ्यासू आणि व्यक्ती म्हणून अतिशय गुणी गोड अशा व्यक्तिमत्वाच्या मनीषा निश्चल यांना यावर्षीचा पुरस्कार देताना, विद्या प्रज्ञा पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. श्रीनिवास श्रीनिवास भणगे सर, मी आपणाला विनंती करते आमच्या सर्वांच्या वतीने, गदिमा प्रतिष्ठानच्या वतीने हा पुरस्कार त्यांना इथे प्रदान करण्यात यावा. त्यांच्यासोबत त्यांचं उभं असलेलं कुटुंबीय, विशेषतः निश्चल सर. निश्चल सरांचं नाव बदलून निश्चय सर ठेवलं पाहिजे, इतक्या निश्चयाने ते मनीषा मॅडमच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या सगळ्या प्रवासामध्ये त्यांचाही खूप मोठा वाटा आहे.
सर्वप्रथम आदरणीय गदिमा यांना विनम्र अभिवादन करते मी. आणि हा पुरस्कार म्हणजे खरं तर गदिमा आणि विद्याताई यांचा आशीर्वादच मिळालेला आहे असं समजते मी. आणि हा सन्मान माझा एकटीचा नसून माझे कुटुंब, माझे गुरुजन, माझे कार्यक्रमातील सर्व सहसाथीदार आणि कार्यक्रमाला माझ्या येणारा, माझ्या गाण्यावर प्रेम करणारा सर्व रसिक वर्ग यांचाही यात मोलाचा सहभाग आहे. आणि या सन्मानाबद्दल मी गदिमा प्रतिष्ठान आणि गदिमा परिवाराचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. गीत रामायणातीलच माझं आवडतं गीत जे लता दीदींनी गायलेलं आहे. मज सांग लक्ष्मणा जाऊ कुठे, पती चरण पुन्हा मी पाहू कुठे, पाहू कुठे, मज सांग लक्ष्मणा जाऊ कुठे.